नमस्कार. Tinnitus म्हणजे कानातून सतत आवाज येणे, Vertigo म्हणजे चक्कर येणे. या लक्षणांचा कारणांचा विचार करत असताना मिनियर्स डिसीज, कानातलं जे एंडोलिम्फ आहे त्याच्या कन्सिस्टन्सीमध्ये चेंज होणे, काही ॲलोपॅथिक औषधांचा कानावर झालेला परिणाम, ॲक्यूट वेस्टिब्युलर न्यूरायटिस, वयोमानानुसार 8 क्रेनियल नर्ववर झालेला परिणाम, यासोबतच ज्यावेळेस आपण आयुर्वेदीय निदानाचा विचार करतो त्यावेळेस कर्णश्वेड, कर्णनाद, बाधिर्य, शारीरिक इतर व्याधींचा कानावर झालेला परिणाम जसं की जीर्णज्वर, रक्तपित्त, पांडू, ग्रहणी या सगळ्यांचा विचार करून ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट देतो त्यावेळेस ही दोन्ही लक्षणं खूप चांगल्या पद्धतीनं कमी येतात. त्यामध्ये पोटात घ्यायची काय औषधं आहेत, कानात सोडायची काय औषधं आहेत, नाकातून द्यायची काय औषधं आहेत. त्यामुळे Tinnitus मास्कर्स, हिअरिंग एड किंवा तत्सम ट्रीटमेंट घेण्याच्या आधी आयुर्वेदीय चिकित्सा प्रत्येकाने जरूर घ्यावी. चला, असेच आमचे एक पेशंट आहेत, आपण त्यांचंही म्हणणं ऐकूया. धन्यवाद.
नमस्कार, मी घोरपडे हडपसरमधून बोलतो आहे. गेले 7-8 वर्ष झाली माझा जरा कानाचा प्रॉब्लेम, Tinnitusचा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळं मला Vertigo पण आहे. तर योगायोगानं डॉक्टर दुर्गेंची माझी भेट झाली, तर त्यांच्याकडून मी आयुर्वेदिक औषधं घेतली. गेल्या महिन्याभरात मला अगदी चांगल्या प्रकारे त्याचा अनुभव आला, चांगला प्रतिसाद मिळाला मला आणि नक्कीच तो फरक पडतो आहे हे मला जाणवतं आहे. कृपया आपण पण डॉक्टर दुर्गेंना भेटून असे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही अवश्य त्यांना भेटा.